धुळे तालुक्यातील नगाव येथील आरोग्य केंद्राची व्यवस्था वाऱ्यावर सोडल्याचं समोर आलं असून या ठिकाणी डॉक्टरांसह कर्मचारी वेळेवर उपलब्ध होत नसल्यानं रुग्णांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. डॉक्टरांसह कर्मचाऱ्यांनी सकाळी 8 वाजता आरोग्य केंद्रात उपस्थित राहणं बंधनकारक असताना देखील 1.5 ते 2 तास उलटूनही आरोग्य अधिकाऱ्यांसह कर्मचारी या ठिकाणी येत नसल्याचं समोर आलंय. कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केलेल्या महिलांना तपासणीसाठी सकाळी 8 वाजता बोलवण्यात आलं. मात्र 9:30 वाजल्यानंतर देखील या ठिकाणी डॉक्टर किंवा नर्स कुणीही उपलब्ध नव्हतं. यामुळे रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांकडून रोष व्यक्त केला जातोय. या ठिकाणी असणाऱ्या डॉक्टरांसह कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील आता केली जाते.
माझी मुलगीला सकाळी 8 वाजता बोलवलं होतं तपासणीला. चालू ऑपरेशन झालं आहे. काल डिस्चार्ज भेटला होता, पण आम्ही ना 8 वाजायचं इथं येऊन बसलो, पण एक बी स्टाफ नाही इथं, कोणीच नाही. 1.5 घंटापासून आम्ही इथं बसलेलो आहे, पण कोणीच इथं सदर कोणीच हजर नाही.
कसलं ऑपरेशन झालं होतं?
संततीचं ऑपरेशन झालेलं होतं. ते टाक्यांचा थोडा त्रास होता तिला, त्यासाठी आम्हाला बोलवलं होतं. त्यांनी काल आम्हाला सांगितलं 8 वाजता तुम्ही इथं हजर व्हा, त्या टायमाने आम्ही येऊ, तुमची तपासणी करू टाक्यांची. पण आम्ही ना 8 वाजाने आलो नंतर इथं कोणीच हजर नाही आतापर्यंत. 1.5 घंटा झाले.
8 वाजेचं बोलवलं होतं, पण आज कुणाचाच पत्ता नाही. मला टाक्यांची थोडं तकलीफ होती, पण इथं कोणीच नाही आजपर्यंत. 9, 9:30 होऊन गेले तरी.
असतात का?
नाही, एकदा चेकअपला येता फक्त.
वेळोवेळी इथं तक्रार करून स्टाफ वेळेवर उपलब्ध राहत नाही. निवासी डॉक्टर असून सुद्धा इथं कोणी रात्री अपरात्री कोण घटना घडली, रस्त्यावर हायवे नंबर 3वर गाव असून सर्व आजूबाजूच्या खेड्यांचं इथं असून इथं कोणी उपलब्ध राहत नाही. स्टाफ वेळेवर राहत नाही. वेळोवेळी मी तक्रार केली असून इथं <clears throat> सिस्टर लोक वेळेवर येत नाही. प्रशासनाचं दुर्लक्ष आहे, डॉक्टर लक्ष देत नाही, म्हणून यांच्यावर कडक कडक कारवाई करण्यात यावी.
प्राथमिक आरोग्य केंद्राचे अधिकारी दिनेश सोनवणे यांना या संदर्भात विचारणा केली असता त्यांनी दोन महिलांचे टाके ओले असल्याचं कबूल केलं. तसेच नगाव प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी कर्मचारी वेळेवर येत नसल्याची देखील त्यांनी कबुली दिली आहे. मात्र लवकरच या संदर्भात संबंधितांना सक्त सूचना देणार असल्याची प्रतिक्रिया देखील त्यांनी दिली आहे.
असतोच इथं, पण काही वेळेस काही निमित्ताने जर थोडंफार बाहेर जाणं असलं, पण आम्ही अलर्ट मोडमध्ये असतोच. काही पेशंट असलं तर लगेच 10 मिनिटाच्या आत तर पेशंट अटेंड होत असतो. आता मागच्या कॅम्पमध्ये ज्या दोन पेशंट लोकांचे टाके थोडे ओले निघाले आहेत, त्यांच्या ओपिनियनसाठी ऑपरेशन करणारे डॉक्टर मॅडम आहेत, त्यांना आधी एकदा दाखवून घेऊ असं त्या हिशोबाने त्यांना 8 वाजेला, 8, 8:30चा टाईम दिला होता. आता येणार आहेत मॅडम, मग ते मॅडम आल्यात की त्यांना दाखवून घेणार आहेत. हां, नाही, त्यांना लवकरात लवकर त्या सक्तीच्या सूचना देणार आहेत, त्यांच्या ड्युटी चार्ट्स वगैरे लावून देणार आहेत, म्हणजे वेळेवर त्यांची उपलब्धता असायला पाहिजे, एवढी नक्की काळजी घेणार आहे.
Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.